हाय मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope बरे असताल. तर माझा मोबाईल खराब झाल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवता येत नाही आहे. तर या व्हिडिओवरून समजेलच तुम्हाला की माझा मोबाईल किती खराब झाला आहे ते. व्हिडिओ बनवायला लागले की ते व्हिडिओ आपोआप पळतं आणि कसा आवाज येतो हे तुम्ही बघतालच या व्हिडिओमध्ये. तर आणि त्यामुळे माझे वॉच टाईम आणि सबस्क्राईबर खरंच खूप कमी व्हायला, याचं मला खूप वाईट वाटतं. पर्याय नाही आता, कारण की नसल्यामुळं मला व्हिडिओ बनवता आणि घ्यायचं बोललं तर आपल्या कॅपॅसिटी नाही. मी आमचे नाही, तर जे इन्कम तेव्हा नक्कीच नवीन आता मला माझे बनवत मला नवीन मोबाईल घेता येईल मला वाटतं. तर मला शेअर करा, जेणेकरून भरून असताल. तर आपले 2 दिवस झाले व्हिडिओ, माझं चालूच होत नाही माझा मोबाईल, जेणेकरून मी व्हिडिओ काढू शकेल. तर मी नवीन मोबाईल घ्यायला एवढी, कारण पण मुलं आता आता तशी शिवलं आहे. तर त्यामुळं आता आम्ही मोबाईल घेऊ शकत नाही आहे. तर जेव्हा आता मोबाईल होईल तसं मी बनवत जाईल. तर मला तुमचं हवा तर प्लीज मला सपोर्ट करा, करा, सारे भेटूया व्हिडिओ. एवढी ऐपत नाही आता सध्या आपली. आपली कंडिशन खरंच खूप खराब चालली आहे. तर जेव्हा होईल तेव्हा आता बघू कधी घ्यायचं ते मोबाईल. आता जसं आहे तसं चालवायचा. जेव्हा चांगलं चालेल तेव्हा व्हिडिओ टाकत जाईल. जेव्हा आता म्हणजे एवढं हँग होतं आहे की मला चालवताच येत नाही आहे मोबाईल. तर बघू आता जसं होईल तसं. आता जेव्हा आपल्याकडे पैसे येईल तेव्हा आपण नक्कीच नवीन मोबाईल घेऊ. तर सध्या प्लीज तुम्ही मला समजून घ्या आणि तुमचं सपोर्ट असल्यामुळे तर शक्य असेल तर मला मोबाईलसुद्धा नवीन घेता येईल, पण त्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. तर प्लीज मला भरभरून सपोर्ट करा. माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि खूप सारे लाईक करा आणि असे सपोर्ट करत राहा. Thank you.